नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
बाजार सावंगी, तालुका खुलताबाद येथे दिनांक 27/4/2024 रोजी चंद्रकांत खैरे यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारार्थ शिवसेनेचे कार्यकर्ते सोबत घेऊन मतदारांना भेटी देण्यात आल्या. आप्पाराव सांडू नलावडे यांच्या प्रचार यावेळी अंबादास पाटील दानवे यांनी सर्व कार्यकर्त्यांना मतदान संबंधी मार्गदर्शन केले. पुंजा यांनी आपलं सर्व कार्यकर्त्यांना महत्त्व पटवून द्या असे सांगितले. यावेळी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. अंबादास पाटील दानवे, शंकर आदाने, किरण पाटील डोणगावकर, अनिल श्रीखंडे, जगन खोसरे, मजर पटेल, सतीश लोखंडे, मनोहर ठोंबरे, वसंतराव नलावडे, अजय पवार, सुधाकर आवटे, सुभाष नलावडे, संदीप नलावडे, मुक्तार शेठ, खुलताबाद तालुका प्रतिनिधी पांडुरंग खोतकर.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.